नाही आता मला असं वाटतं का जे पंचा चौपन्न लाख जातीचे दाखले आहे याच्या नोंदी सापडल्या पण त्या नोंदीच्या नुसार वंशवाढ करणं हे फार कठीण आहे किचकट गोष्ट आहे आणि त्या वंशवाढ काढणे त्या गाव शोधणे आणि त्याचं नाव आणि अडनाव शोधणे आणि तिथून ते मग त्याला प्रमाणपत्र देणे ही नियमित चालणारी प्रक्रिया आहे मला वाटते त्याला अधिक जर काही वेळ स सरकारनं आता जरांगे पाटीलनी ते म्हणतात तीन चार महिने वेळ दिलेला आहे त्यामध्ये ते केलं पाहिजे पण सरकारचं असं म्हणणं आहे का तीन चार महिन्यामध्ये आम्हाला नोंदी शोधायला लागले आणि नोंदी शोधल्यानंतर आता आपण जातीचे प्रमाणपत्र देणं सुरू केले आणि तीन चार महिने लागलेच नोंदी शोधायला आता शोधलेल्या नोंदीसाठी जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी मोहीम सुरू केली आणि त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना जातीचे दाखले भेटन तो आता त्यांचा प्रश्न आहे ते मी कसं सांगू त्यांनी लढाव का नाही लढाव ने, नेमकं तुम्हाला काय काही वाटत नाही त्यांना जे वाटन ते मला वाटत किशोरी पेडणेकर ना ईडीची नोटीस आलेली आहे आणि आता शरद पवार जे ते ईडी विरोधात न्यायालयात जाणार आहे मला वाटतं आता ते कशासाठी आली का आली मला माहित नाही आणि की ईडीच्या नोटीसा का जातात याचाही खरं तर शोधलं पाहिजे ईडीच्या नोटीस ह्या फक्त नेहमीच म्हणत आलोय सगळेवरच निघाली पाहिजे मला वाटतं आता तो त्यांचा प्रश्न आहे मी आता सध्या आंदोलक म्हणून मी तिथं जातो आहे आणि आता सरकार म्हणून माझी भूमिका संपलेली आहे पाहतो कारण माझ्या दोन तीन तारखा आहे कोर्टाच्या तारखा सांभाळून मोर्चा पण कवर करा शिष्टाईपेक्षा आता काय आहे का ते ज्या दृष्टिकोनातून त्या मागणीला पाहता आहे तो त्यांचा भाग आहे लक्षात घ्या अखेरी त्यांचं म्हणणं आहे का समाजाचं कुठल्याही परिस्थितीत भलं झालं पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी एकंदरीत स्टँड घेतलेला आहे मला तरी असं वाटतं का धोरणात्मक जी लढाई होती ते जयरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनामुळे जिंकलेली आहे ते जिंक त्यांनी जे जे काही फेरबदल सांगितले ते सगळे सरकारनं सगळे सोयरेच्या बाबतीत मान्य केलेले आहे त्याच्यामुळं त्यांनी धोरणात्मक लढाई जिंकलेली आहे त्यांच्यामुळंच सरकार या सगळ्या खालच्या याच्यावर येऊन चर्चे करायला तयार झालं आणि त्याच्या अधिसूचना करायला तयार आहे त्याच्यामुळं धोरणात्मक लढाईमध्ये ते जिंकलेच आहे सध्या आता फक्त ज्या नोंदी सापडल्या त्याला जातीचा दाखला भेटला पाहिजे सरकारनं रोल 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 मग चरांगे पाटील एकदम आज सकाळी भावुक झाले होते आणि आरोप केला किंवा एखडे निर्दय झालेलं आहे सरकार आणि अखेर त्यांनी आता आपल्या आंदोलनाला सुरुवात केली मुंबईसाठी कूच केलं त्यांनी काय सांगायला मला असं वाटते का मी तीन चार दिवसापासून सातत्यानं जालना मुंबई असा एक प्रवास केला आणि त्यामध्ये त्यांनी जे जे दुरस्त्या सांगितल्या सोयरे सगळे सोयरेच्या बाबतीत त्या सगळ्या दुरुस्त्या त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण करून आणल्या आणि सरकारनं त्यावर संमती पण दाखवली आहे सगळे बाबतीत त्यांनी पण म्हटलं आहे का हा प्रश्न सध्या तरी मिटलेला आहे असं पाटलांनी पाटलांनीसुद्धा म्हटलं निर्दयी झालं सरकार असं म्हणता येणार नाही आम्ही एक कार्यकर्ता म्हणून आणि सरकार म्हणूनसुद्धा सरकारनं सगळे सोयेच्या बाबतीत अतिशय स्पष्ट भूमिका घेतली आणि त्यांनी पण जरांगे पाटलांनी पण ते स्वीकारली आहे आता त्यांचा मूळ प्रश्न असा राहिला होता का ते चौपन्न लाख नोंदी ज्या आहे सापडल्या त्याला जातीचे दाखले दिले पाहिजे हा त्यांचा नेहमी आम्ही दोन तीनदा गेलो तेव्हा त्यांनी प्रमुख हेच मागणी केली तर तुम्ही वीस तारखेपर्यंत चौपन्न लाख नोंदी द्या हे त्यांची सगळे सरेचा प्रश्न आता बाजूला ठेवू आणि चौपन्न लाख नोंदी आपण पहिले पाहू याच्यासाठी त्यांनी आग्रही होते आणि त्याबाबत आता मला वाटते प्रशासकीय स्तरावर तशा सूचना महसूल विभागाकडून दिल्या गेलेल्या आहे आणि सरकार सकारात्मक आहे मला वाटते जरांगे पाटलांनीसुद्धा ते बरेचदा बोलूनसुद्धा दाखवलं आहे आणि त्यांच्या आंदोलनाला यश यावं समाजाचं भलं व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो स्वतः